नमस्कार, मी शांभवी बोधे. मायमराठीसमूह आयोजित DeepSharan channel प्रस्तुत भाव माझ्या मनातला या स्पर्धेसाठी मी माझ्या स्वरचित काव्याचं सादरीकरण करत आहे. कवितेचं शीर्षक आहे सृष्टी व्यवहारी झाली तर. या कवितेत मी अशी कल्पना केलेली आहे की सृष्टीसुद्धा माणसासारखी व्यवहारी झाली तर आणि तिनं व्यवहारानं वागायचं ठरवलं तर या सृष्टीत काय हाहाकार माजेल, हेच सांगण्याचा प्रयत्न केला आहे. सृष्टी व्यवहारी झाली तर. माणसाकडूनच मोबदल्याचे धडे घेतले सृष्टीने, माणसाकडूनच मोबदल्याचे धडे घेतले सृष्टीने, तीही आता वागू लागली एका वेगळ्याच दृष्टीने. माणसासारखी व्यवहारिकता निसर्गातही आता जागली, माणसासारखी व्यवहारिकता निसर्गातही आता जागली आणि झाडेसुद्धा घरट्यांसाठी पक्षास फांदी विकू लागली. पाऊस आता म्हणू लागला भरा माझी पाणीपट्टी, पाऊस आता म्हणू लागला भरा माझी पाणीपट्टी, वेळेवरती भरली तर दुष्काळ भागी करेन गट्टी. साऱ्या ऊर्जा स्रोतांच्या तर हाती एक सूत्र गावले, स्वतःच्या वापरावर त्यांनी सुद्धा मीटर लावले. समुद्राने सामुद्रिक संपत्तीवर लावला कर, नियम न पाळणाऱ्यांवर दंडाचीही घातली भर. भूगर्भातील खनिज तेलास येऊ लागले पुढले भान, कारण ते आता संपणार आहे. भूगर्भातील खनिज तेलास येऊ लागले पुढले भान, हवा होता निवृत्तीच्या वेतनाचा त्यांना मान. व्यावहारिक होऊन ढग कृत्रिम पाऊस पाडू लागले, व्यावहारिक होऊन ढग कृत्रिम पाऊस पाडू लागले, मागणीनुसारच समुद्रातील शिंपले मोती घडवू लागले. भूमाताही माणसाकडून बरंच काही शिकली होती, तिने सुद्धा गर्भक्षमता व्यवहाराला विकली होती. प्राणवायूनेही केली मागणी आता भाड्याची, प्राणवायूनेही केली मागणी आता भाड्याची, पाटी लावली मोफत सेवा बंद आता झाल्याची. मोहमायेच्या या खेळात निसर्ग सारा दंग झाला, मोहमायेच्या या खेळात निसर्ग सारा दंग झाला आणि सूर्यदेवाच्या ध्यानी सगळा रंग आला. खरं म्हणजे तोच तेवढा या मोहापासून होता दूर, आपल्या निर्मितीची दशा पाहून त्याचा भरला ऊर. अद्दलीचा निश्चय केला, अद्दलीचा निश्चय केला त्याने ग्रहणा आधारे, चराचराला म्हणू लागला ऐका ऐका हो सारे. देणे सोडून घेणे तत्व तसं माझ्यासाठी नवं आहे. सूर्यदेव म्हणतोय देणे सोडून घेणे तत्व तसं माझ्यासाठी नवं आहे, परंतु आता नव्या बदलानुसार मलाही मानधन हवं आहे.
जो चुकता करील माझ्या किरणांसाठी हिशेब चोख, त्याच्या पुरताच असेल माझ्या प्रकाश किरणांचाही रोख. हिशेब चोख झाल्याशिवाय ग्रहण हे सुटणार नाही आणि माझा एक किरणसुद्धा आता बाहेर फुटणार नाही. सूर्यप्रकाश किरणाविना सृष्टी झाली हवालदिल. विसरून गेली शब्द भाडे, कर, मीटर आणि बिल. सूर्यदेवाच्या वागण्याचा पडला होता चांगलाच ठसा. ओशाळून मग सृष्टीने घेतला पुन्हा दानी वसा. निशुल्क वाहू लागली चराचरात पुन्हा हवा. निशुल्क वाहू लागली चराचरात पुन्हा हवा. आणि सृष्टी म्हणू लागली, व्यवहारी पण आपल्यात नको रे बुवा, व्यवहारी पण आपल्यात नको बुवा. धन्यवाद.